Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर कंझरा परिसरात दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे कमळगंगा नदीला महापूर आल्यामुळे कजरा ते आरखेड शिवारात मजूर महिला रेखा रमेश मते आणि यांची मुलगी साक्षी रमेश मते या दोघ्या मायलेकी शेतीचे काम आटपून घरी येत असताना कंझरा घरी येत असताना मध्ये कमळा नदी वाहते. आज झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीला मोठा पूर आला. या दोघ्या मायलेकी नदी पार करत असताना त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोघी मायलेकी पाण्यात वाहून गेल्या होत्या. सुदैवाने मुलगी ही काटेरी झुडपाला अडकल्यामुळे सुदैवाने बचावली, पण तिची आई पुराच्या जोरदार प्रवाहात वाहून गेली. सदर घटनेची माहिती मिळताच आमदार हरीश भाऊ पिंपळे, कर्तव्यदक्ष ठाणेदार श्रीधर गुट्टे, तहसीलदार शिल्पा बोबडे, पोलीस पाटील जितेंद्र लाडे, ग्रामसेवक मॅडम, तलाठी, सरपंच, गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. वाहून गेलेल्या महिलेचा शोध घेणं सुरू आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.